आज सकाळच्या 50 झटपट ठळक बातम्या. PM किसान, लाडकी बहीण, पिक विमा, अतिवृष्टी, कर्जमाफी. अचानक आलेल्या पावसानं कांदा वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धांदल. वैजापुरातील प्रकार पडल्या दरातही निसर्गाचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फटका कायम. सुपर कांद्याला कमीत कमी 825 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त 1425 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. दुसऱ्या टप्प्यातील 2 कोटी 65 हजारांचा रोहयो निधी लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा. 31 जुलै रोजी रोहयोच्या 228 कामांचा 2.65 लाखांचा निधी प्राप्त झाला. गोगलगायींचा पिकांवर हल्ला, शेतकऱ्यांत चिंता. दमट हवामानात विविध पिकांवर वाढतोय प्रादुर्भाव. गोगलगायी नष्ट करण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. भाव फलक शिल्लक साठा नोंदीस टाळाटाळ, 44 कृषी परवाने निलंबित. जिल्हा कृषी कार्यालयाची कारवाई. लातूर जिल्ह्यातील कृषी सेवा केंद्रांची अचानकपणे केली तपासणी. 6 महिने राशन न घेतल्यास कार्ड होणार रद्द. 6,56,745 रेशन कार्ड धारक. 3 महिन्यात घरोघरी पडताळणी आणि तपासणी. लंपीचा उद्रेक, 62 गावांमधील 340 गुरे बाधित, 5 दगावली. पावसानंतर माशी डास वाढल्याने जिल्ह्यात संसर्गाचा वेग वाढला. वासरांमध्ये मृत्यूचे प्रमाण जास्त. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 26,14,58,000 जमा. वर्धा जिल्ह्यातील 1,30,729 कास्तकारांच्या खात्यात 26,14,58,000चा निधी वळता करण्यात. भारतीयांनी घाम गाळून ज्या वस्तू बनवल्या त्याच तुम्ही खरेदी करा. ट्रम्प यांचे मृत अर्थव्यवस्था वक्तव्य. टॅरिफ धमकीला पंतप्रधान मोदी यांची अप्रत्यक्ष चपराक. म्हणाले, भारत जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्याच्या मार्गावर. कलावंतांना मिळणार 5,000चे मानधन. 15 ऑगस्टपर्यंत अर्ज करा. काय आहेत अटी? कलाकाराचे वार्षिक उत्पन्न 60,000 रुपयांपेक्षा जास्त नसावे. ज्याची उपजीविका फक्त कलेवरच अवलंबून आहे, त्यांना कोणत्याही मार्गाने उत्पन्न नाही, असे कलाकार पात्र राहतील. केंद्र व राज्य शासनाच्या महामंडळ व कोणत्याही नियमित मासिक पेन्शन योजनेत अंतर्भूत नसावे. शेतकरी मित्रांनो, जंगली आणि पाळीव जनावरांमुळे शेतीत होणाऱ्या नुकसानाला आळा घालण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक उत्कृष्ट योजना आणली आहे. या योजनेचं नाव आहे तार कुंपण अनुदान योजना. या योजनेअंतर्गत शेताला कुंपण घालण्यासाठी येणाऱ्या एकूण खर्चाच्या 90% अनुदान थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या फायदेशीर योजनेचा लाभ घेण्यासाठी पुढील व्हिडिओ नक्कीच बघा.
किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून 5,49,000 शेतकरी यांच्या खात्यात 109 कोटी रुपये वर्ग झाले आहेत. या योजनेमुळे शेतकरी यांना मोठा आधार मिळत असून योजनेमध्ये सातत्य राखणे हेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारचे यश असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी केले. अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट. अल्पभूधारक शेतकऱ्यांना ट्रॅक्टर घेणे झाले सोपे. सरकार देणार 1,50,000 रुपये अनुदान मिळत आहे. राज्य सरकारने सुरू केली कृषी यांत्रिकीकरण प्रोत्साहन योजना. या योजनेचा लाभ कसा घेता येणार, अटी व नियम, कागदपत्र, अर्ज कोठे करणार, सर्व माहिती पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. राज्यात आज पावसाची शक्यता, 4 जिल्ह्यांसाठी हवामान विभागाचा इशारा. पुढील 3 ते 4 दिवस विदर्भात पावसाचे वातावरण कायम राहण्याचा अंदाज आहे. चला पाहूया 4 ऑगस्ट रोजी राज्यातील हवामान कसे असणार आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. तर नांदेड, लातूर आणि धाराशिवमध्ये विजांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिकमध्येही गडगडाटी ढगांसह हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या भागांमध्येही हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. विदर्भातील नागपूर शहरात विजांच्या कडकडाटासह आणि जोरदार वाऱ्यांसह पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि वर्धा या जिल्ह्यांमध्येही अशाच स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असून हवामान विभागाने या भागांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. दुसरीकडे अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पावसाचा कोणताही अंदाज व्यक्त करण्यात आलेला नाही. अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये. लाडकी बहीण योजनेत 26,34,000 जण अपात्र, जूनपासून योजनेचा लाभ स्थगित, अदिती तटकरे यांची माहिती. जे पात्र त्यांनाच लाभ मिळणार. बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई, निर्णय लवकरच. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीनं लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल, असेही मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. 1 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर आले निर्बंध, शेतकऱ्यांचे कर्ज थकले. 31 जुलै ही कर्ज परतफेडीची अंतिम मुदत. थकीत शेतकऱ्यांमुळे बँकांना कर्जाचे वितरण करता आले नाही. 31 जुलै ही कर्ज वितरणाची अंतिम तारीख आहे. यानंतरही शेतकरी आले तरी त्यांना कर्ज मिळेल. मात्र शेतकऱ्यांनी कर्ज न भरल्यानं गोंधळ झाला आहे.
अवकाळीचे नुकसान, 27 कोटींचा निधी मंजूर. एप्रिल मे महिन्यात 14,000 हेक्टरमधील भाजीपाला, फळपिके बाधित शेतकऱ्यांच्या याद्या तहसील स्तरावर तयार होईल व eKYC केल्यानंतर बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सध्या राज्यातील 2 कोटी 34 लाख महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक सहाय्य दिले जात आहे, तर 14 महिलांना केवळ 500 रुपयेच दिले जात आहेत. यामुळे अनेक लाभार्थींमध्ये माझ्या खात्यात पूर्ण रक्कम का जमा होत नाही, शिल्लक रक्कम कुठे जाते, अशा प्रश्नांची संभ्रमित अवस्था निर्माण झाली आहे. याविषयी सरकारने स्पष्टीकरण दिले आहे. या योजनेतून महिलांना दरमहा आर्थिक सहाय्य दिले जाते. मात्र ज्या महिलांना आधीच इतर सरकारी योजनांमधून नियमित आर्थिक मदत मिळते, अशा महिलांना लाडकी बहीण योजनेतून संपूर्ण रक्कम मिळत नाही. त्यामुळे काही लाभार्थींना योजनेतील रक्कम कमी प्रमाणात दिली जाते. पीक विम्याचे नियम बदलले, शेतकऱ्यांचा सहभाग घटला. शेवटचे 2 दिवस 25 दिवसात केवळ 38,938 शेतकऱ्यांनीच केली पिके विमा संरक्षित. पीक कापणी प्रयोगावरच भरपाई म्हणजेच अनुदान, तर सरसकट मिळेल अनुदान. नव्या बदलानुसार एखाद्या महसूल मंडळात नुकसान झाले तर त्याच मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना भरपाई मिळेल. सुधारित पीक विमा योजनेसाठी जोखमीच्या बाबी निश्चित करण्यात आल्या आहेत. या बाबींमुळे उत्पादनात घट झाल्यास योजनेचा लाभ दिला जाणार आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न दिल्यास आंदोलन करणार, बैलगाडीसह मोर्चा काढणार, प्रदीप बोराडे यांचा इशारा. शिवसेनेच्या वतीनं विविध मागण्यांचे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. निलंग्यात 8 तास ठिय्या आंदोलन, महादेव कोळी समाजाची जात प्रमाणपत्राची मागणी, प्रलंबित प्रस्ताव मार्गी निघण्याची. लातूर जिल्ह्यातील अपडेट आहे. पावसामुळे भाजीपाल्याची नासाडी, भावही वधारले. राजूरच्या आठवडी बाजारात टोमॅटो, मिरची, वांगी सामान्यांच्या आवाक्याबाहेर. बाजारात भाजीपाल्याचे दर किलोमध्ये या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर बघू शकतात. निकृष्ट बियाणे शेतकऱ्यांना 1,80,000 व्याजासह द्या, राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोगाचा आदेश. 8% व्याजासह रक्कम देण्याचा आदेश पारित. हिंगोली जिल्ह्यात 9 मंडळांत अतिवृष्टीसदृश पाऊस, जोरदार पावसाने शेतकरी सुखावला. 5000 शेतकऱ्यांचे खाते NPA, नवीन कर्ज कसे मिळेल? कर्जासाठी सावकाराकडे धावाधाव, उत्पादन न झाल्याने वाढली अडचण. शासनाकडून पीक कर्ज माफ केले जाते असा भ्रम काही शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाला आहे. त्यामुळे हे शेतकरी ऐपत असूनही जाणून बुजून कर्ज भरत नाही. परिणामी त्यांना दुसऱ्या वर्षी कर्ज मिळत नाही. बँकेकडून कर्ज न मिळाल्याने पुन्हा सावकाराच्या दारात शेतकऱ्यांना उभे राहावे लागत आहे. अधिक व्याजदराने कर्ज घ्यावे लागत आहे.
एप्रिल मे महिन्यात पडलेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे 183 आंबा बागायतदारांच्या एकूण 40 हेक्टर पिकांचं नुकसान झालेले आहे. या नुकसानापोटी शासनाकडून 15 लाखांचा निधी मंजूर केला आहे. आंबा बागायतदारांना मिळणार 15 लाख अनुदान. खुशखबर. रत्नागिरी जिल्ह्यातील अपडेट आहे. भरड धान्याने भरडले, हमीभावाने झुलवले, पण महासंघाच्या आदेशात ज्वारीचा विसर, शेतकरी रांगेतच. शासनाने ज्वारीचा हमीभाव 3371 रुपये प्रति क्विंटल निश्चित केला आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यात पुन्हा पाणी, शेती जलमय, धान पिकांचे नुकसान, अनेक घरांची पडझड, पंचनाम्याची प्रतीक्षा, शेतकरी हवालदिल, नुकसान भरपाई देण्याची मागणी. उपवासात आणखी महागलेले भाज्यांचे दर, ग्राहकांसाठी ताण, कांदा बटाटा दर स्थिर, पालेभाज्यांची कमतरता, फळभाज्या विक्रीला. भाज्यांचे आजचे दर बघू शकतात. डाळिंब बागायतदारांना अवकाळीचा तडाखा. आटपाडी तालुक्यातील शेतकरी संकटात, रोगाचा प्रादुर्भाव वाढला. शेतकऱ्यांना सौरपंपाऐवजी वीजपंप त्वरित द्या. वांग नदीवरील शेतकऱ्यांची वीज जोडणी मागणी प्रलंबित. सौर कृषी पंप घेण्याचा पर्याय शेतकऱ्यांसमोर ठेवल्यामुळे शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त होत आहे. धुळे जिल्ह्यातील 4 प्रकल्प झाले ओव्हरफ्लो. जिल्ह्यात 12 प्रकल्प 2 दिवसांपासून पावसाची हजेरी. पावसाच्या दडीमुळे मका व तूर संकटात. 12 दिवसापासून पावसाने दडी मारल्याने उत्पादन घटण्याची शक्यता.